नमस्कार. वार्षिक उत्पन्न एक लाखापेक्षा अधिक असल्यास shidhapatrika होणार रद्द. होय, बातमी सत्य आहे. शनिवार दिनांक पाच एप्रिल दोन हजार पंचवीस पुण्यनगरी बातमी. राज्यातील अपात्र shidhapatrika तपासणी मोहीम शासनाने हाती घेतली असून यात वार्षिक एक लाखापेक्षा अधिक उत्पन्न असेल तर shidhapatrika रद्द केली जाणार आहे. याबाबत शासन निर्णय शुक्रवारी जारी करण्यात आला. सर्वत्र महागाईचा भडका उडाला असताना शिधापत्रिकेवर मिळणाऱ्या अन्नधान्यावर गुजराण करणारी अनेक कुटुंबे आहेत. अनेक शिधापत्रिकाधारकांमध्ये एकाच कुटुंबात कुटुंबातील अनेक सदस्यांची नावे आहेत. सध्या एकल कुटुंब पद्धत रूढ होऊ लागली आहे. तरीही अनेक shidhapatrika वेगवेगळ्या केलेल्या नाहीत. दुसरीकडे शासनाकडूनही नव्याने shidhapatrika मिळत नाहीत. त्यामुळे जुन्याच शिधापत्रिकेतील नावे राहिली आहेत. शिधापत्रिकेतील नावाच्या छाननीसाठी शासनाने नुकतीच बायोमेट्रिक तपासणी केली. यावेळी आधार कार्डला shidhapatrika जोडण्यात आल्या. मात्र आता शासनाने एक लाखापेक्षा अधिक उत्पन्न असलेल्या shidhapatrika रद्द करण्याचा निर्णय घेतला आहे. राज्यात सहा कोटी लाभार्थी आहेत. ही संख्या shidhapatrika व्यवस्थापन प्रणालीमध्ये पूर्ण झाल्यावर नवीन लाभार्थी समाविष्ट करणे शक्य होणार नाही. त्यामुळे अपात्र, दुबार, स्थलांतरित आणि मयत लाभार्थ्यांना प्राधान्याने वगळण्याची कार्यवाही करण्यासाठी राज्यात एक फेब्रुवारी दोन हजार एकवीस ते तीस एप्रिल दोन हजार एकवीस या कालावधीत अपात्र शिधापत्रिकांची शोध मोहीम करण्या राबवण्यात आली. मात्र अपात्र shidhapatrika शोध मोहीम राबवताना क्षेत्रीय स्तरावर येणाऱ्या अडीअडचणी विचारात घेऊन ही मोहीम सुधारित स्वरूपात दरवर्षी राबवण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. तेव्हा अशाच नवनवीन आणि सत्य बातम्या पाहण्यासाठी Anil Gavit OM YouTube channel subscribe केलं नसेल तर आजच करून ठेवा, म्हणजे आपल्याला सत्य बातमी लवकर कळेल. Anil Gavit OM. ओके मित्रांनो.